City News, वसा जनसेवेचा.
दिवसेंदिवस वाढती लोकसंख्या आणि त्यांना राहायला लागणारी वाढती जागा यामुळे गेल्या काही वर्षांपासून झपाट्याने शेतजमिनीचे आकर्षक होत असून त्या ठिकाणी लेआउटची आखणी करून धडाधड प्लॉट विक्री सुरू आहे. यासाठी शासनानं काही नियम घालून दिलेत, त्याची पूर्तता करूनच हा व्यवसाय करणं अपेक्षित असतं. परंतु या शासकीय नियमांना पायदळी तुडवत काही बहाद्दर अवैध लेआउट राजरोसपणे तयार करत असून धडाकेबाज पद्धतीनं प्लॉटची विक्री सुरू आहे. धोकादायक बाब म्हणजे शहरातून वाहणाऱ्या जांबुवंती नदीच्या पात्रालगतच तर काही ठिकाणी थेट नदीपात्रामध्ये भराव टाकून लेआउट तयार करण्यात येत आहे. अशा प्रकारे पैशाचा आवाजावी लळा लागलेल्या लोकांकडून थेट जांबुवंती नदीचा गळा घोटण्याचं कारस्थान सुरू आहे. ही गोष्ट पर्यावरणाला आणि मानवी जीवनाला देखील घातक असून संबंधित शासकीय विभागानं याकडे तातडीने लक्ष देऊन चौकशीची मागणी करावी आणि त्वरित कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी जागरूक चिखलीकर नागरिक करत आहे. चिखली शहराच्या हद्दीत गेल्या काही वर्षांपासून बेकायदा लेआउट तयार करून प्लॉट विक्री जोरात सुरू आहे. यामध्ये शहरातून वाहणाऱ्या जांबुवंती नदीच्या काठावरच मोठ्या प्रमाणात लेआउट तयार करण्यात आले आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे सदर लेआउट तयार करताना पूरनियंत्रण रेषेसंदर्भात असलेल्या शासकीय नियमांकडे हेतुपूर्वक दुर्लक्ष केलं गेलंय. हे नियम धाब्यावर बसवून आणि संभाव्य प्लॉटधारकांचा जीव धोक्यात घालून ही प्लॉट विक्री सुरू आहे. तर काही ठिकाणी थेट जांबुवंती नदीच्या पात्रातच भराव टाकून तेथे प्लॉटिंग केलं जाते. ही बाब अतिशय धोकादायक आणि पर्यावरणाला हानी पोहोचवणारी आहे. असा चालतो गोरखधंदा. नदीकाठची जमीन अतिशय स्वस्त दरात खरेदी करून तेथे लेआउट पाडण्याचा खटाटोप ही मंडळी करतात. पुढे याच लेआउटमधील प्लॉटचे साडे अठरात विक्री करून गब्बर बनतात. वास्तविक नदी पात्रालगत लेआउट तयार करण्याला कायदेशीर मनाई आहे. त्यामुळे हे काम करण्यासाठी बोगस कागदपत्रे तयार केली जातात. एन ए ऑर्डरपासून तर लेआउट मंजूर करण्यापर्यंतच्या सर्व कागदपत्रांमध्ये अशा प्रकारे झोल करून हा गोरखधंदा अविरतपणे उघडपणे सुरू आहे. यामध्ये काही शासकीय कर्मचारी तसेच काही खाजगी व्यावसायिक देखील सहभागी आहेत अशी खात्रीलायक माहिती आहे. अनेक ठिकाणी संबंधित प्लॉट धारकाला एन ए ऑर्डर न देता प्लॉट खरेदी केल्यानंतर तुम्हाला एन ए करावा लागेल, सध्या सातबाराच्या आधारावर खरेदी करून घ्या असं सांगितलं जातं. अज्ञानी लोक याला बळी पडून आपले नुकसान करून घेतात आणि बेकायदा लेआउट विकणाऱ्यांचे मात्र यामुळे चांगलेच फावते. अनेक समस्यांना ठरणार निमंत्रण. चिखली शहरात सध्या सुरू असलेल्या या बेकायदेशीर प्लॉट विक्रीचे दुष्परिणाम नजीकच्या भविष्यात जाणवणं अपरिहार्य आहे. नदीच्या काठालगतच तयार करण्यात येत असलेल्या लेआउटमध्ये जे नागरिक प्लॉट विकत घेऊन घराचे बांधकाम करतील त्यांना मोठ्या संकटाला सामोरे जावे लागणार आहे. भविष्यात अतिवृष्टी होऊन नदीला पूर आल्यास त्या पुराच्या पाण्याचा त्रास होऊ शकतो. एवढंच नव्हे तर त्यांची घरे देखील जलमय होऊ शकतात. पर्यायानं जीवित आणि वित्तहानी देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही ठिकाणी तर थेट नदीपात्रात भराव घालून लेआउट आणि प्लॉट तयार करणं केलं जात आहे. अशा ठिकाणी यापेक्षाही गंभीर धोका उद्भवू शकतो. थेट नदीपात्रात ज्या ठिकाणी प्लॉट तयार करणं सुरू आहे तेथे भविष्यात नदीला पूर आल्यास ती घरच वाहून जाण्याची दाट शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये मोठा हाहाकार उडून जीवित आणि वित्तहानी सोबतच प्रशासनावर देखील कमालीचा ताण येणार आहे. अशा अनेक समस्या आगामी काळात निर्माण होऊ शकतात. त्यामुळे हा प्रकार इथेच थांबवणं गरजेचं आहे. City News Buldana.